नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग सत्तावीस, भाग सव्वीस या आधीच अपलोड केलेले आहेत. विशाल तिला म्हणाला, संध्या तू इथून जाशील ना ग घरी? संध्या त्याला मिठी मारून म्हणाली, तुम्ही पण चला ना. विशाल तिला म्हणाला, संध्या अगं मला वेळ आहे, तुला म्हणालो ना मी ड्युटीवर आहे म्हणून, आणि हट्ट करू नकोस, पटकन उतर चल, का मी सोडू तुला घरी? संध्या म्हणाली, अहो पण तुम्ही वर्दी घालून तर नाही आलात, मग असं चालतं का तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये? अगं आता किती वाजलेत बघ बरं, चार वाजले आहेत, फक्त तीन तास इथे थांबायचं आहे, मग मी असाच जातो, एक दिवस चालतं, आणि सकाळी घालून गेलो होतो की नाही मी? बरं ऐक, येताना काही घेऊन येऊ का तुझ्यासाठी? संध्या म्हणाली, मला बालुशाही खायची आहे, ती आणा ना, मला खूप आवडते, बरेच दिवस झाले खाल्ली नाही, खाऊशी वाटली, घेऊन याल ना? विशाल म्हणाला, आणतो. विशालने तिला रिक्षामध्ये बसवलं आणि तो त्याच्या ड्युटीला गेला. संध्या पण घरी आली. घरी येऊन पाहते तर काय, विशालच्या आत्याची मुलगी आणि आत्या दोघीजणी आल्या होत्या. विशालच्या आत्याच्या मुलाचं लग्न ठरलं होतं, ते पत्रिका घेऊन आले होते. संध्या आतमध्ये आली. आई संध्याला म्हणाली, संध्या अगं या विशालच्या आत्या आहेत, म्हणजेच तुझ्या आत्या सासूबाई. संध्याने तिच्या हातातली पिशवी खाली ठेवली आणि त्यांना वाकून नमस्कार केला. आत्याबाई संध्याकडे बघत एका विशिष्ट टोनमध्ये म्हणाल्या, असू दे असू दे बाई, विशालने शेवटी हिच्या गळ्यात माळ घातली वाटतं, भरपूर मुली बघत होता, चांगलंय चांगलंय. बरं वहिनी, आज आम्ही थांबणार नाही, मला सुद्धा पुढे पत्रिका वाटायला जायचं आहे. आप्पा बाहेर आले आणि आत्याला म्हणाले, अगं थांब की, शेजारच्या गावात राहतेस पण माहेरपणाला कधीच येत नाही, आत्ता या निमित्ताने आली आहेस तर आज राहा, गावातल्या सगळ्या पत्रिका पण वाटू आणि संध्याकाळी मस्त जेवणाचा बेत करूयात आणि मग उद्या जा तू. आईने आणि आप्पांनी तिला आग्रह केला खूप, म्हणून राहिली कशीबशी. आत्या म्हणाली, पण मी माझ्यासोबत काहीच आणलं नाही, घालू काय? आई म्हणाली, अहो ताई, माझी साडी आहे ना, ती घाला की, मी देते तुम्हाला. गीता लगेच म्हणाली, मम्मी मला काहीच नाही ग कपडे, आपण काहीच घेऊन नाही आलो, मग मी काय घालू? मी नाही या कपड्यांमध्ये राहणार दिवसभर. आत्या म्हणाली, दिवस गेला, आता फक्त एक रात्र घालवायची आहे. संध्या तिला लगेच म्हणाली, गीता तू एक काम कर, माझा ड्रेस घालतेस का? माझ्याकडे ड्रेस आहेत, माझा एखादा ड्रेस तुला होईल, तू घालून बघ. गीता नाक मुरडत म्हणाली, मला नाही कुणाचे कपडे घालायला आवडत. त्यापेक्षा मी मला नवीन ड्रेस घेऊन येईल. संध्या मनातच म्हणाली, खरंच किती विचित्र मुलगी आहे ना ही. गीताचे लहानपणापासून खूप लाड झालेले. म्हणून अशी नखरेलू झाली होती. आईने आणि तिच्या मम्मीने तिला समजवलं तेव्हा कुठे ती तयार झाली आणि कुणालाही न विचारता विशाल संध्याच्या बेडरूममध्ये घुसली. बाथरूममध्ये गेली, फ्रेश झाली. संध्यासुद्धा तिच्या मागे गेली. बाहेर आली तशी संध्याने लगेच तिला हातपाय पुसायला टॉवेल दिला. त्या टॉवेलकडे पण अगदी निरखून पाहत होती. संध्या तिला म्हणाली, टॉवेल धुतलेला आहे आणि नवीनच आहे. नवीन टॉवेल तुला हातपाय पुसायला दिला आहे. तेव्हा तिने तोंड हातपाय पुसले त्या टॉवेलने. बेडरूममध्ये विशालचा फोटो लावला होता वर्दीमधला. त्याच्याकडे तोंड पुसत एकटक पाहत बसली होती. संध्याला तिचं वागणं काही लक्षात येत नव्हतं. संध्याचं लक्ष तिच्याकडे गेलं तर ती विशालच्या फोटोकडे अगदी टक लावून पाहत बसली होती. संध्या तिला म्हणाली, काय गं गीता, काय पाहत आहेस? तर संध्याला म्हणते कशी, लहानपणी जेव्हा आम्ही सगळे एकत्र खेळायचो ना, तेव्हा हा विशाल खूप डरपोक होता. त्याच्याकडे पाहून वाटलं नव्हतं की मोठेपणी हा पोलीसमध्ये भरती होईल म्हणून. संध्याला आता तिचा थोडासा रागच आला. ती विशालच्या फोटोजवळ जात म्हणाली, काय तो रुबाब, काय त्या फोटोमधली कातील नजर आणि त्या लाल लाल ओठांवरच्या मिशा आणि ती भारदस्त छाती. संध्याने आता तिच्या कानावरती हात ठेवला आणि तिला म्हणाली, बास झालं, काय बोलतेस ग तू? माझ्या नवऱ्याविषयी बोलतेस आणि ते पण असं माझ्यासमोर? तर तिला म्हणते, हो हो, अगं तुझा नवरा पळून नेणार नाही मी. आणि संध्याच्या हातातला ड्रेस तिने हिसकावून घेतला. संध्या संध्याला चहा ठेवण्यासाठी आईने हाका मारल्या. गीता संध्याला म्हणाली, अगं जा की, तुला ऐकायला येत नाही का? मामीने दोन हाका मारल्या तुला, जा लवकर, काय म्हणतायत बघ. संध्याला आता तिचा खूप राग आला. रागाने तिने डोळे अगदी लाल लाल केले आणि मनातच म्हणाली, काहीच संस्कार नाहीत या मुलीवर. संध्याने तिचे डॉक्युमेंट अगदी जपून फाईलमध्ये ठेवून दिले आणि बाहेर आली. राग तर तिला खूप आला होता. चेहरा रागाने अगदी लाल लाल झाला होता. संध्या किचनमध्ये आली. आई तिला म्हणाली, काय ग संध्या, अगं चहा ठेव ना पाहुण्यांसाठी. संध्या म्हणाली, हो आई, ठेवते. संध्या आईंना म्हणाली, आई, वहिनी कुठे आहे तो? दिसल्या नाहीत मगाचपासना. आई म्हणाल्या, अगं ती तिच्या चेकअपसाठी गेली आहे दवाखान्यात, मगाशीच गेली आत्या यायच्या आधी. येईलच ती पण एवढ्यात. संध्याने सगळ्यांसाठी चहा ठेवला. गीता मागून आली आणि आईला मिठी मारली. तिला म्हणाली, मामी कशी आहेस ग? मी ठीक आहे, तू कशी आहेस? आणि आता कॉलेज शिकत आहेस ना? गीता म्हणाली, हो मामी. तुम्ही दोघेजण या ना तिकडे राहायला. अगं आलो असतो आणि शेतामध्ये किती काम असतं माहीत आहे ना तुला? आणि घरी पण यावर्षी जरा धावपळच झाली. विशालचं लग्न झालं, नंतर कधी वेळ भेटला तर येऊ. आणि आता येणं होईलच की, लग्न आहे भाच्याचं, मग मामा मामी येणारच ना? संध्याने सगळ्यांना चहा दिला आणि तिच्याजवळ कप घेऊन गेली. संध्याकडे तिने पाहिलं पण नाही आणि आईला म्हणाली, मामी मला नको चहा, मला दूध दे ना गरम गरम. आता पाहुणी आहे म्हटल्यावर तिला कोण नाही म्हणणार. मामी पण म्हणाली, इतक्या दिवसात ना पोरगी आली आहे, त्याच्यामुळे तिचं सगळं ऐकत होते. आईने तिच्यासाठी दूध गरम करून दिलं. संध्याने हातातला कप मागे घेतला आणि चहा पिऊन घेतला. तेवढ्यात वहिनी पण आल्या. वहिनी आल्या आल्या तिने हातातला ग्लास खाली ठेवला आणि पळतच वहिनींना जाऊन मिठी मारली. आणि वहिनींना म्हणाली, कशा आहात वहिनी तुम्ही? संध्या तिच्याकडे पाहतच बसली आणि मनातच म्हणाली, वहिनींची आणि हिची चांगली मैत्री दिसते दोघींची पण. पण वहिनींना तिचं वागणं काहीच कळत नव्हतं. अचानक एवढी खुश कशी काय झाली? वहिनीसुद्धा विचारात पडल्या. घरातल्यांनी अजून कोणाला काहीच सांगितलं नव्हतं की वहिनी प्रेग्नंट आहेत म्हणून. आत्या वहिनींना म्हणाली, काय गं मीनू, अगं कुठे बाहेर गेली होतीस का? वहिनी काय बोलणार इतक्यात आई बोलल्या, अहो माझं जरा काम होतं म्हणून बाजारात पाठवलं होतं तिला. काय गं, मी सांगितलेली भाजी भेटली नाही का तुला? वहिनी समजून गेल्या की आता काहीच बोलायचं नाही. वहिनी म्हणाल्या, नाही आई, मी खूप शोधलं पण नाही भेटलं. बरं ठीक आहे, जा मग तू आतमध्ये जा आणि फ्रेश हो. चहा ठेवला आहे संध्याने, तो घे जा. वहिनी लगेच आतमध्ये त्यांच्या बेडरूममध्ये गेल्या, फ्रेश झाल्या आणि किचनमध्ये आल्या. संध्याला म्हणाल्या, काय गं संध्या, अगं आत्या केव्हा आल्या? संध्या म्हणाली, वहिनी मी पण ॲडमिशन घ्यायला गेले होते, येऊन बघते तर आत्या आल्या होत्या. तुम्ही गेल्यावर बहुतेक आल्या त्या. संध्याने वहिनींना चहा गरम करून दिला. संध्या वहिनींना म्हणाली, काय हो वहिनी, या गीताची आणि तुमची चांगलीच मैत्री दिसते हो. आल्या आल्या एकदम मिठीच मारली तिने तुम्हाला. वहिनी थोड्याशा हसल्या आणि तिला म्हणाल्या, अगं संध्या, ही मुलगी कधी काय वागेल काही सांगता येत नाही.
खूप विचित्र स्वभाव आहे तिचा. माझं लग्न झालं होतं तेव्हा दोन दिवस ह्या आत्या राहायला आल्या होत्या इथे. तेव्हा त्या मुलीने माझ्याकडे पाहिलं सुद्धा नाही आणि आता एकदम माझ्या गळ्यातच पडली. संध्याला पण आता हसायला आलं तिचं. पण का गं, असं का विचारतेस? संध्या वहिनींना म्हणाली, वहिनी अहो आल्यापासनं ही मुलगी ना माझ्याशी अजिबात नीट वागली नाही आणि आमच्या बेडरूममध्ये गेली, हातपाय धुतले आणि त्यांचा फोटो आहे ना वर्दीमधला, त्याच्याकडे अगदी टक लावून पाहत होती आणि त्यांचं एवढं कौतुक पण करत होती, तेही माझ्यासमोर. मला तिचं वागणं थोडंसं वेगळं वाटलं वहिनी. वहिनी तिला म्हणाल्या, संध्या अगं तिला विशाल भाऊजी आवडत होते. आम्हाला सगळ्यांना ही गोष्ट माहीत आहे. तिने स्वतः विशाल भाऊजींना प्रपोज देखील केलं होतं. पण विशाल भाऊजींनी आप्पांना सांगितलं आणि आप्पांनी आत्याला तिला समज द्यायला लावली. तेव्हापासून ती शांत झाली आहे. आणि आत्यासुद्धा आधी यायच्या आपल्याकडे, पण त्यांनी सुद्धा आता येणं कमी केलं आहे. संध्या म्हणाली, हो वहिनी, त्यांच्या मुलाचं लग्न ठरलं आहे. त्याची पत्रिका घेऊन आल्या आहेत त्या. आई आप्पांनी आता खूप त्यांना आग्रह केला तेव्हा कुठे त्या राहायला तयार झाल्या आहेत आजची रात्र. वहिनी म्हणाल्या, आजची रात्रच राहणार आहेत ना? संध्या, पाहुण्यांबद्दल असं बोलू नये, पण पाहुणेच असे असले तर विचार करावा लागतो गं. आणि तू थोडीशी जपून राहा तिच्यापासून. राईचा पर्वत करण्यात दोघी मायलेकी पटाईत आहेत. त्यांना निमित्तच भेटेल काहीतरी. संध्या म्हणाली, हो वहिनी, मी जपून राहील. मला त्या गीताचा तरी स्वभाव कळला आहे. बरं, स्वयंपाकाची तयारी करायला घेऊयात आपण. वहिनी म्हणाल्या, हो करूयात, पण त्याआधी धर हे पी. संध्या म्हणाली, काय आहे हो वहिनी? वहिनी वहिनींनी येताना आठवणीने संध्यासाठी लस्सी आणली होती. संध्या म्हणाली, अहो वहिनी, कशाला आणलीत, त्यांनी माझ्यासाठी घेतली होती. मला तुझी आठवण आली म्हणून तुझ्यासाठी घेऊन आले. वहिनी संध्याच्या हातात लस्सी देणार इतक्यात गीता किचनमध्ये आली आणि वहिनींना म्हणाली, वहिनी तुम्हाला काय मदत लागली ना तर सांगा बरं का मला. आणि संध्याच्या हातातला लस्सीचा ग्लास बघून तिने तिच्या हातातला ग्लास ओढूनच घेतला आणि संध्याला तिचं नख लागलं. रक्त यायला लागलं तिच्या बोटातनं. वहिनी म्हणाल्या, अगं गीता, जरा हळू घे ना, तिला लागलं ना तुझं नख. तर म्हणते कशी, अगं नुसतं हातातनं घेतलं तर तुला एवढं लागलं का? काय हो वहिनी, तुम्ही पण किती नाजूक आहे हो ही.
असं म्हणाली आणि बाहेर निघून गेली. संध्या वहिनींना म्हणाली, राहू दे वहिनी, एवढं काही नाही लागलं मला. वहिनी म्हणाल्या, थांब, एवढं कसं काही नाही लागलं, थांब जरा मी हळद लावते त्याच्यावर. संध्याला खूप वाईट वाटलं. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू जमा झाले, पण तिने तिला आवरलं. वहिनींना कळत होतं की मुद्दामून ती असं वागत आहे संध्यासोबत. वहिनींनी संध्याला समजवलं आणि संध्याला म्हणाल्या, संध्या, जास्त ऐकून घ्यायची काहीच गरज नाही कुणाचं. खूपच अति करायला लागली आहे. नशीब या घरात आली नाही विशाल भाऊजींची बायको बनून. आई आतमध्ये आल्या आणि दोघींना पण म्हणाल्या, स्वयंपाक करायला घ्या आता, ते दोघे पण येतील, गरम गरम जेवून घेऊयात. संध्याने तिच्या डोळ्यातलं पाणी आईपासून लपवलं, पण आईने आत येताना पाहिलं होतं संध्या रडत होती ते. आई संध्याला म्हणाल्या, संध्या, काय झालं ग बाळा? आणि मगाशी मीनू तुझ्या हाताला काय लावत होती? संध्या आईला म्हणाली, आई काही नाही हो, थोडं लागलं होतं मला काम करताना, म्हणून हळद लावत होत्या वहिनी. असं कसं लागलं? काय ग मीनू, काय झालं संध्याला? वहिनींनी सगळा झालेला प्रकार आईला सांगितला. आई संध्याला म्हणाल्या, संध्या, तिचा स्वभाव हा असाच आहे. तिला विशाल खूप आवडायचा, पण तिच्या मनासारखं झालं नाही, कारण की विशालला ती अजिबात आवडत नाही. तो तिच्याकडे लहानपणापासून माझी बहीण आहे म्हणूनच पाहतो. विशाल तिच्यापेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे. दहावीपासूनच तिने त्याला दादा म्हणणं सोडून दिलं होतं. तेव्हाच माझ्या थोडं थोडं लक्षात येत होतं, पण मी दुर्लक्ष केलं. पण माझ्या लेकानी हिरा निवडला आहे. तुझ्यासारखी मुलगी आमच्या घरामध्ये सून म्हणून आली म्हणजे आमचं भाग्य थोर आहे. नाहीतर हिच्यासारखी मुलगी घरात आली असती, घर नासायला वेळ लागला नसता. मी तिला बोलले असते, पण आजची रात्रच त्या राहणार आहेत आपल्याकडे, त्याच्यामुळे त्यांच्या पाहुणचारामध्ये आपल्याकडून काही कमी पडायला नको. संध्याने तिचे डोळे पुसले आणि आईला म्हणाली, आई तुम्ही काही काळजी करू नका, एवढं काही झालेलं नाही मला. तिचं नख लागलं मला म्हणून थोडंसं रक्त आलं बोटातून, पण ठीक आहे मी आता. तुम्ही बसा बाहेर, आम्ही दोघीजणी करतो. आई म्हणाल्या, बरं ठीक आहे, आता भाऊ आणि विशाल सुद्धा येतील लवकर, तयारी करून घ्या सगळी. संध्या, ती काय तुझ्याशी बोलली तर दुर्लक्ष कर बाळा तिच्याकडे, तिच्या वागण्याचा एवढा विचार करून घेऊ नकोस. आम्हाला सगळ्यांना त्यांचा स्वभाव माहिती आहे. तू नवीन आहेस म्हणून तुला सांगते.
संध्या म्हणाली, आई तुम्ही काही काळजी करू नका, मी नाही एवढा विचार करत आणि तुम्ही निवांत बाहेर गप्पा मारत बसा आत्यांसोबत, आम्ही करतोय ना स्वयंपाक. संध्यानी भाजी बनवायला घेतली. पटापटा स्वयंपाकाची सगळी तयारी केली. वहिनी तिला म्हणाल्या, संध्या झालं का गं तुझं ॲडमिशन? संध्या म्हणाली, झालं वहिनी, आर्ट साईड घेतली आहे. वहिनी म्हणाल्या, अगं पण संध्या तुला मार्क इतके छान आहेत तरीसुद्धा आर्ट साईडमध्ये तू काय ॲडमिशन घेतलंस गं? संध्या वहिनींना म्हणाली, वहिनी अहो त्याच्यातून पण भरपूर काय काय आपल्याला शिकता येतं आणि मला फॅशन डिझायनिंग करायचं आहे, त्याच्यामुळे ही साईड घेतली. वहिनी म्हणाल्या, बरोबर, तुला ज्यामध्ये आवड आहे ते तू शिक, शेवटी प्रत्येक गोष्टीची आवड लागते माणसाला आणि विशाल भाऊजी तुला शिकवतील की. विशालचा भाऊ पण तेवढ्यात आला आणि अर्ध्या पाऊण तासाने विशाल पण आला. विशाल आला तसा बरेच दिवसातून आत्या आलेली पाहून आत्याला मिठी मारली आणि विशालची चाहूल लागली तशी गीता बेडरूममध्ये बसलेली लगेच बाहेर आली. चॅनलवरील कथा तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.